हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज ना तुम्हाला मला एक गोड बातमी सांगायची आहे आणि खूप आनंदाची बातमी आहे. तर आज ना माझ्या मुल भावाला मुलगा झाला आणि खूप दिवसापासून आम्ही ह्या गोष्टीची वाट बघत होतो. जसं माझ्या वहिनींना नववा महिना लागला तेव्हापासून आम्ही म्हणायचं आता डिलिव्हरी जवळ आली, लवकरच आपल्या घरी एक छोटंसं बाळ येईल. तर खूप छान म्हणजे खूप छान वाटते. आणि ना सकाळपासून मला फौजी चिडवत होते की तू आत्तू झाली आणि आज सकाळीच आम्हाला ही न्यूज कळाली. आणि आजचा दिवस पण खूप स्पेशल आहे. आजच्या दिवशी आपण आपले जे म्हणजे स्पेशल काम करतो, जे मुहूर्त वगैरे बघतात ते आजच्या दिवशी खूप लोक आजच्या दिवशी आपल्या नवीन कामाला सुरुवात करतात. तर ह्या दिवशी आमच्या घरी एक छोटंसं बाळ आलं तर खूप छान वाटतं आणि खूप स्पेशल वाटतंय आणि सगळीकडे आनंद आनंद आहे. मला सकाळपासून ना म्हणजे एवढा आनंद झालाय की नाही का असं कुणाला सांगू काय करू असं होतंय. आणि गावाकडल्या सगळ्यांची आठवण येत्या, सगळे कॉल करतायत, सगळे कॉल करून सांगतायत आणि मी पण सगळ्यांना कॉल करून सांगितलं तर खूपच छान वाटतंय. आणि आजची आनंदाची बातमी आमच्यासाठी ही खूप छान होती. सकाळी मी जस्ट उठले आणि फक्त मी ब्रश वगैरे केला, घरातला झाडू वगैरे मारला आणि अजून अर्णवचा नाश्ता वगैरे बनवायचा होता. तवरच माझ्या पप्पांचा फोन आला आणि पप्पांनी मला सकाळ सकाळी गोड बातमी दिली. तर मी तर खूपच खुश होते, खूपच. आणि फौजी म्हणतात आज काय आम्हाला नाश्ता मिळतोय की नाही, कारण की आज एवढी खुशी आहे की नाश्ता वगैरे बनवायचं पण विसरून गेली. तर खुशी तर होणारच, कारण मी आत्तू बनली आहे आणि प्रत्येकाला वाटतं ना हा दिवस म्हणजे आपल्याला कोणतरी आत्तू म्हणणार आणि आपल्या घरी छोटंसं बाळ आलं आणि माझ्या भावाला मुलगा झाला तर मला खूप स्पेशल फील होते आणि खूप छान वाटतंय. चला तर माझा आनंद एवढा झालाय की मला म्हणजे नाही का काही म्हणजे सुचत नाही, एवढा आनंद झालाय, पण खूप छान वाटतंय. चला तर आता करूया व्हिडिओला सुरुवात. आणि आज अक्षय तृतीया आहे तर आज काहीतरी घरामध्ये स्पेशल बनलं पाहिजे आणि आज तरी डबल खुशी आहे. तर आमच्या घरी छोटं बाळ पण आलं तर छान असं बघूया आजचं बेत आहे काहीतरी, मी म्हणते काहीतरी गोड वगैरे बनवावं. आणि गावाकडे तर पुरणपोळी वगैरे बनवतात, पण इथं ना जी हरभऱ्याची डाळ असते ना, जी आपण पोळ्या वगैरे बनवतो, ती डाळ माझी संपली आहे, जी मी गावाकडून घेऊन आलो होतो. तर आता इथली डाळ आहे ना ती एवढी जास्त काय अशी व्यवस्थित शिजत नाही, त्यामुळे पुरणपोळी वगैरे एवढी व्यवस्थित येत नाही. तर मी म्हटलं चला राहून दे, जास्त मग व्यवस्थित शिजलं नाही ना पोळ्या पण चांगल्या बनत नाहीत, मग खूपच म्हणजे खराब होऊन जातं सगळं. तर नको म्हटलं, जास्त टेन्शन नको घ्यायला. आता थोड्या दिवसानं गावी जाणार आहे तेव्हा आपण डाळ वगैरे पण घेऊन येऊ. चला तर मग लागूया कामाला. मी आज आमरसपुरी असं बनवायचं बेत केला आहे, तर त्यासाठी मला आंबे वगैरे पाहिजेत आणि आंबे घरी आणलेले ते संपले आहेत. तर जाऊया आपण शॉपमध्ये भाजीच्या आणि तिथून जाऊन आंबे वगैरे घेऊन येऊया. थोडीफार भाजी पण घे घेऊन यायची आहे. आणि चला तर लागूया, कारण फौजी येतील, फौजी म्हणतील खूपच वेळ झाला स्वयंपाकाला. आणि आज ना गावाकडून सगळ्यांचे फोन येत होते, सगळे सांगत होते ना, तर त्याच्यामध्ये कामच लेट लेट झालं आणि आता पावणे बारा वाजले आहेत. अजून मला स्वयंपाक बनवायचा आहे, छोलेची भाजी बनवायची आहे, आमरस बनवायची, चपाती सॉरी पुरी बनवायची आणि भात बनवायचा. आणि बघूया बटाट्याची भाजी वगैरे जर आवरलं लवकर तर बटाट्याची भाजी वगैरे पण बनवीन. चला तर आता करूया व्हिडिओला सुरुवात आणि लागूया पटपट कामाला. पहिलं जाऊन मी भाजी वगैरे घेऊन येते आणि त्याच्यानंतर स्वयंपाक बनवते. चला तर.
आणि चला आता घरातली ना थोडी कामं आवरली होती सकाळची. आता दु दुपारचा मला स्वयंपाक वगैरे बनवायचा होता, तर मला फ्रूट वगैरे आणायचे होते, कारण आता रस बनवायचा आहे तर आंबे वगैरे पाहिजेत. तर चला म्हटलं जाऊया, कृणाला घेऊन मी निघाली होती. आणि सकाळी ना भाज्या खूपच छान मिळतात, फळे वगैरे छान मिळतं, पण सकाळी ना कामच आवरत नाही, त्यामुळे जायला नको वाटतं. कारण थोडं जरी बाहेरनं जाऊन आलं ना तर आपला अर्धा तास एक तास तर त्या त्याच्यामध्ये निघूनच जातो. मग आल्यानंतर घरातलं आवरायचं मग खूपच म्हणजे कंटाळा येऊन जातो. चला काही नाही, आता मी आज ना भाज्या आणायला गेलती, मला खूपच छान भाज्या मिळाल्या, फ्रूट वगैरे पण एकदम फ्रेश होते. चला तर आता पटपट जाऊया आणि सगळं घेऊन येऊया. आता मी घरी आली भाजी वगैरे घेऊन. तर बघा आज मला भाज्या ना छान मिळाल्या आणि फ्रूट पण छान मिळाले. सकाळ सकाळी गेलं ना छान भाज्या मिळतात, फ्रूट वगैरे पण एकदम फ्रेश असतात. आणि आज कलिंगडे पण घेऊन आलो, त्याच्यानंतर हे केळी पण घेऊन आलो. आपल्याला आमरस बनवायचा आहे तर आंबे पण घेऊन आलो. त्याच्यानंतर ब्रेड आणलं आहे, कारण शनिवार आहे उद्या, तर अर्णवचं स्कूल असतं आणि फौजींचा उपवास, तर चला म्हटलं ब्रेड सँडविच वगैरे देता येतं, तर ब्रेड आणलं. ह्याच्यामध्ये कोथिंबीर पण आहे आणि ह्याच्यामध्ये कारले, गाजर आणि हे काकडी वगैरे, कारण आता गरमी आहे तर दुपारी ना सलाद वगैरे खाण्यासाठी छान वाटतं आणि फौजींना पण आवडतं. तर गाजर, काकडी आणि कारले वगैरे आहेत. ह्याच्यामध्ये टॅमॅटो, भेंडी, आलं, परत मिरच्या ह्या सगळ्या गोष्टी. आणि भाज्या बघा जास्त काही म्हणजे इथे मिळतच नाहीत, तर आता एवढ्याच भाज्या मिळाल्या होत्या तर त्या घेऊन आलो आहे. बघूया परत वांगी वगैरे छोटी आली ना तर घेऊन येईन मी. तर आजची हे होती शॉपिंग भाज्या वगैरे. चला तर आता पटपट स्वयंपाक वगैरे बनवूया.
आणि चला आता लागूया स्वयंपाकाला, कारण आज ना वेळ झाला, भाज्या आणायला गेलो, घरातली कामं वगैरे आवरण्यामध्ये वेळ होतोय. आणि मला स्वयंपाकमध्ये छोले, पुरी, आमरस, भात आणि बघूया आवरलं तर बटाट्याची भाजी वगैरे बनवायची आहे. तर चला पटपट आता लागूया कामाला. पहिलं ना मी छोले वगैरे शिजायला घालते.
आणि सकाळी ना भाज्या आणायला गेलेल्याचा खूप फायदा आहे आणि गर्दी पण कमी नसते आणि जशी आपल्याला भाजी पाहिजे ना ती व्यवस्थित घेता पण येते. आणि संध्याकाळी गेलं ना सगळे वॉकिंगला वगैरे पण येतात आणि भाज्या आणायला पण येतात आणि एवढी गर्दी असते ना अर्धा अर्धा तास कधी कधी नंबर पण येत नाही आणि भाज्या पण ना सगळ्या संपून गेलेल्या असतात, मग आहे त्याच घेऊन यावं लागतं. पण चला म्हटलं आज ना मला छान भाज्या मिळाल्या, खूप छान वाटत होतं. आणि आता इथं मी छोले वगैरे कुकरला लावले एका साईडला आणि बाहेर ना वातावरण खराब झालं होतं, वारं वगैरे सुटलं होतं, तर मला असं वाटत होतं लाईट वगैरे जाईल, तर छोले आहेत ना त्यासाठी मला मसाला वगैरे बनवायचा आहे. तर चला मसाल्याची तयारी करून घेऊया. त्याच्यामध्ये मला दोन टमॅटो घेतली, थोडंसं आलं आल्याचा तुकडा, एक हिरवी मिरची आणि कांदे वगैरे दोन घेतले होते. छान आता हे सगळं ना मला आता एका कढईमध्ये भाजून घ्यायचं आहे. आपण ना मसाला भाजून घेतला ना त्याचा जो वास आहे ना तो निघून जातो आणि मसाला तेलामध्ये लवकर भाजला जातो, त्यामुळे हलका फुलका थोडासा भाजूनच घ्यायचा आणि त्याच्यानंतर मिक्सरला बारीक वगैरे करायचा. चला तर आता मी सगळा मसाला भाजून घेतो. एका साईडला छोले वगैरे पण तयार होतील, त्याच्यानंतर लगेच फोडणी देऊया. आणि थोडं बाहेरनं जाऊन आलं ना लगेच कंटाळा येतो आणि कामाला पण वेळ होऊन जातो. आणि आज तरी मला स्वयंपाकात खूप काय काय बनवायचं होतं, तर आता जास्त वेळ न लावता मला स्वयंपाकाची गडबड करायलाच पाहिजे. फौजी पण येतील थोड्या वेळानंच. चला तर आता पटपट आवरतो आणि नंतर मी बोलतो. आणि आता मसाला ना भाजून झाला होता, तोपर्यंत म्हटलं आपल्याला आमरस बनवायचा आहे ना त्याची तयारी करून घेऊया. आणि थोडासा आंबा कुणाला वगैरे खाण्यासाठी दिला. आणि आता इथं बघा मी पहिल्यांदा ना रस वगैरे बनवून घेते आणि त्याच्यानंतर मला ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला वगैरे पण बनवायचा आहे. आणि रस बनवताना ना मिक्सरच्या भांड्यातून बाहेर येत होता, तर त्याला मी छान असं घट्ट पकडले. चला आता रस वगैरे बनवून झाला. आणि मुलं ना रस वगैरे जास्त खायला हे करत नाही, त्यांना आंबा आवडतो पण रस वगैरे खात नाही. तर मला आणि फौजींसाठी म्हटलं चला बनवूया. दोन तीन वाट्याच रस वगैरे बनवला होता. आता मिक्सरचं भांडं ना धुवून घेतो आणि त्याच्यामध्ये लगेच मला मसाला वगैरे बारीक करायचा आहे, कारण बाहेर वातावरण एवढं खराब झालं होतं की असं वाटत होतं की आत्ता लाईट जाते की काय. आणि बघा खिडकीतनं दिसत असेल की एवढं वारं सुटलं होतं, झाडं वगैरे एकदम जोरजोरात हे होत होते. आणि माझा मसाला वगैरे झाला आणि लगेचच लाईट गेली. चला काही नाही, मसाला वगैरे तर झाला होता.
मी ना स्वयंपाक बनवतच होती आणि अचानक वातावरण केवढं खराब झालं जम्मूमध्ये. आणि आता ना पाऊस येईल, जाऊन पटपट कपडे वगैरे घेऊन आलो. चला तुम्हाला मी वातावरण दाखवते कसं झालंय.
आणि बाहेर वातावरण बघा किती काळोख झालं होतं, खूप असं काळवांडून आलं होतं. आता म्हटलं किती पाऊस येतोय काय माहिती. आणि वारं वगैरे पण खूप सुटलं होतं, झाडं वगैरे जोरजोरात आपटत होते. चला तर आता माझं बाकीचं काय काय स्वयंपाक राहिला ना ते मी आवरून घेते.
आणि जास्त ना वारं वगैरे आल्यामुळं लाईट वगैरे पण गेल्या. आणि आता दिवसाचं वातावरण आहे तर बघा किचनमध्ये किती अंधार पडलाय, बाहेर ना पूर्ण असं म्हणजे काळोख झालाय. पाऊस आता खूपच पाऊस येईल असं वाटते. चला आता लागूया स्वयंपाकाला. असं तर आज खूप लेट झालंय आणि लाईट गेल्यामुळं खूपच लेट झालं. तरी बरं आपला आमरस आणि मला छोलेला मसाला पाहिजे होता ना, ते दोन्ही पण बारीक करून झाले. आता पटपट मी छोलेला पहिलं तडका देते, त्याच्यानंतर पुऱ्या वगैरे बनवते. आणि बाहेर ना वारं एवढं सुटलंय ना, पूर्ण असं तुफान वारं झालंय. आणि जम्मूमध्ये ना अचानकच काय होतं कळतच नाही. सकाळपासून छान ऊन पडलं होतं, मस्त वातावरण होतं, कपडे वगैरे सुकत घातली आणि त्याच्यानंतर अचानक आता एवढा पाऊस म्हणजे वारं वगैरे सुटले, बारीक बारीक पाऊस आहे, पाऊस काही अजून आला नाही. तर चला लागते कामाला, माहीत नाही लाईट येते की नाही. किचनमध्ये थोडं थोडं दिसतंय, इथं तर बल्ब आहे, तर इथं हा चार्जिंगचा बल्ब लावलाय. कुणाल इथं छान खेळायला लागलाय. अजून या भाज्या वगैरे पण ठेवल्या नाहीत, म्हणलं जेवण वगैरे बनल्यानंतर सगळं आवरायला येईल. चला आता व्हिडिओ आता काही बनवता येणार नाही, कारण किचनमध्ये काही दिसत पण नाही. आता सगळा स्वयंपाक आवरते, नंतर बोलते. आणि चला लाईट तर काही अजून आली नाही, पण मी आता स्वयंपाक बनवून रेडी केला आहे. इथं जिरा राईस बनवला, ही शिमला मिरची आणि बटाट्याची भाजी आणि हे छोलेची भाजी बनवली, आमरस आणि पुऱ्या. तर आजचं ना अक्षय तृतीयेचा असं आपलं जेवणाचं ताट आहे, साधं सिंपल. चला मग आता नैवेद्य वगैरे दावून घेऊया आणि जेवण करतो आम्ही. तुम्ही पण या सगळे जेवायला.
आणि स्वयंपाक वगैरे झाला तर फौजींना म्हटलं पहिलं देवाला वगैरे नैवेद्य दाखवा आणि त्याच्यानंतर मी फौजींना आणि कुणाला पण जेवायला दिलं. आणि मी म्हटलं तुम्ही जेवून घ्या, तोपर्यंत मी तुम्हाला गरम गरम पुऱ्या वगैरे बनवून देतो. आणि खूप वेळ झाला होता, दोन सव्वा दोन झाले होते. आणि थोड्या वेळात अर्णव पण यायचं, मला वाटतं तीनला येतोच, पावणे तीनला अर्णव. तर म्हटलं अर्णव पण येईल तर लगेच मी सगळ्याच पुऱ्या वगैरे बनवून घेतो, माझ्यासाठी आणि अर्णवसाठी पण बनवायच्या आहेत. चला तर आता लागते पटपट कामाला. आणि आज ना म्हणजे जेवण करता करता खूपच वेळ झाला, त्यात लाईट गेली, वारं वगैरे आलं, त्यामुळे तर जास्तच वेळ झाला. चला आता सर्वांचं जेवण वगैरे झालं. अर्णव पण आला थोड्या वेळापूर्वी, अर्णवला मी जेवायला वगैरे दिलं होतं, माझं पण जेवण झालं. चला म्हटलं भांडी खूपच पडली होती, पहिली भांडी घासूया. असं तर ना जेवल्यानंतर मी लगेच भांडी घासायला मन मनच होत नाही, पण आज भांडी एवढी होती की चला म्हटलं भांडी घासल्याशिवाय काही शांत बसायला नको, कारण भांडी खूपच दिसत होती पुढं. आज ना एवढी पूर्ण परात भरून त्याच्यानंतर भांडी खाली किचन कट्ट्यावर ठेवायला लागली, एवढी भांडी होती. कारण काही ना काहीतरी वेगळं बनवलं ना भांडी खूप अशी पडतात. आणि इथं अचानक ना कुणालचा जोरात आवाज आला रडल्यासारखा, आणि फौजी मला वाटतं झोपले होते आणि तो ना खॉटच्या खाली गेला होता आणि त्याला काय माहिती खॉटच्या खाली काय लागलं बाहेर येताना का काय, आणि रडत होता. आणि इथं गंमत काय झाली, त्याच्या लागलं होतं ह्या गुडघ्याला आणि मी तो गुडघा चोळत होतो, तर तो मला परत म्हणतो अगं मम्मा माझा हा गुडघ्याला लागला आणि तू तो गुडघा चोळत होतीस.
तर मला तिथं हसू पण येत होतं आणि तो पण तिथं जोरजोरात हसायला लागला. आणि त्याला ना लागलं की लगेच मी घेतलं ना लगेच खुश होतो. जर मी नाही नसती गेली ना तर खूपच रडला असता. जास्त नव्हतं लागलं तरी पण ॲक्टिंग करतो रडण्याची, जसं की मी लगेच पळत पळत जावावं. आणि खूपच हसायला आलं मला की नंतर कळालं ना की त्याच्या दुसऱ्या गुडघ्याला लागलं होतं आणि मी दुसरा चोळला. तर असं होऊन जातं कधी कधी, कारण कसं घरात थोडीफार कॉमेडी होतच राहते. आणि कुणाला ना खूपच हसायला आलं. आता गेला परत तो टी व्ही बघायला. चला माझी भांडी बघा, आज खूपच भांडी आहेत, खूप म्हणजे खूपच. आणि आता ही पूर्ण परात भरली, त्याच्यानंतर मी थोडी परात ना एका साईडला सारून बाकी सगळी भांडी अजून कुकर आहेत, दोन्ही कढाई वगैरे होतात, खूप अशी भांडी आहेत. आणि आता संध्याकाळचे चार वाजले होते आणि वातावरण बघा परत कडक ऊन असं पडलं आणि काळे बादल जे काळवंडून आलं होतं सगळं गायब झालं आणि छान आता कडक ऊन पडलं होतं. तर छान वाटतं कधी कधी ना अचानक वातावरण इथं बदलतं जम्मूमध्ये, सांगूच नाही शकत. अचानक ऊन येतं, अचानक वारं, अचानक पाऊस, असं सगळं होत राहतं इथं. चला आता घरातलं बाकीचं आवरूया आणि थोडं बाहेर पण जायचं आहे मला.
चला आता संध्याकाळचे ना साडेसहा वाजले आहेत. घरातलं सगळं आवरलं, मुलांना दूध वगैरे दिलं आणि जेवलेली भांडी वगैरे सगळी क्लीन केली. आणि जाऊया आता वातावरण ना छान झालंय, पाऊस आला सकाळी, त्याच्यानंतर ऊन पडलं आणि आता वातावरण एकदम छान झालंय, थंडगार वारं पण सुटले. तर म्हटलं चला थोडं वॉकिंगला पण जाऊन येऊया आणि कुणाला पण ना पार्कमध्ये वगैरे खेळायला छान वाटतं. चला तर जाऊया, कुणाल गेलाय पुढं आणि त्या मराठी ताई आहेत ना त्या पण येणार आहेत सोबत. चला मग.
हम्म.
धनिया पत्ता काय भेटत नाही, दुकानात भेटतो का नाही का माहिती, गाडी आलती आता.
धनिया पत्ता मी सकाळी गेलतो माप होता तिथं वरती.
कुठं? इथं आता भेटतो का?
हा सगळ्या भाज्या फ्रेश होत्या, फ्रूट वगैरे ना सगळं.
आणि चला आता वॉकिंगला जाऊया. आणि वॉकिंगला जाता जाता आमच्या दोघींचं म्हणजे ताईंचं आणि माझं छान बोलणं पण होतं, कारण घरातल्या गोष्टी इकडे तिकडं काही ना काहीतरी सांगायचं चालूच राहतं. आणि मी त्यांना सांगत होते की आमच्या म्हणजे माझ्या भावाला ना मुलगा झाला, आजचा मुहूर्त पण छान असतो, आजचा दिवस पण छान आहे आणि आजच्या दिवशी आम्हाला ही गोड बातमी कळाली. तर त्यांना पण मी सांगितलं सगळं, त्यांना पण छान वाटलं. आणि एक दोन दिवस झालं आमच्या दोघींचं डिस्कशन झालंच होतं की असं म्हणजे नाही का आता आमच्या घरी बाळ वगैरे येणार आहे, तर त्यांना पण ऐकून छान वाटलं. चला आता जाऊया वॉकिंगला. आणि मुलांना पण खूप आवडतं, कारण त्यांना वॉकिंग करून झाल्यानंतर खेळायला मिळतं पार्कमध्ये. आणि आमचं कसं असतं, पहिलं आम्ही वॉकिंग करून घेतो आणि येता येता मुलांना पार्कमध्ये नेतो, जेणेकरून ते कसं त्यांना पण छान वाटतं की मम्मी आता आपल्याला पार्कमध्ये नेणार आहे, त्यामुळे ते वॉकिंग पण छान करतात. आणि आता इथं बघा कुणालला इथं स्लायडिंग मिळालं होतं, त्याच्यावरती त्याला खेळायचं आहे. चल म्हटलं खेळून घे. आणि त्याला ना एका ठिकाणी बसायचं नसतं, सगळीकडं सगळीकडं खेळायचं असतं. आणि आता इथं ना काय तर त्याला दिसलं लगेच गेला पळत तिकडं, परत तिकडं जाऊन खेळायचं, इकडं तिकडं खूप असं त्याचं खेळायचं चालू असतं. चला तर त्याला खेळून दे, बघूया काय काय खेळतोय तो.
आणि चला तर आता पार्कमध्ये वगैरे फिरून आलो, थोडं वॉकिंगला वगैरे जाऊन आलो. आणि कसं दिवसभर ना घरातून कुठं म्हणजे जाता येत नाही, घरात कामं वगैरे असतात. संध्याकाळी थोडंसं बाहेर जाऊन आलो ना मन एकदम प्रसन्न होतं आणि नंतरची जी कामं आहेत ना ते करायला उत्साह येतो. जसं की आता संध्याकाळचा स्वयंपाक. चला आता देवाला दिवा वगैरे लावून घेतो, लगेच संध्याकाळचा स्वयंपाकाची गडबड करते, कारण वेळ झाला साडेसात झाले. आणि आज ना भाजी वगैरे काही बनवायची नाही, सकाळी छोले वगैरे बनवलेलं भरपूर आहे, तर होऊन जाईल आता. तर जास्त आता भाजीचं टेन्शन नाही, चपाती बनवेन, भात बनवेन, आणखी बघूया थोडे पापड वगैरे तळायचे आहेत. चला तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते आणि परत एकदा तुम्हाला अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि व्हिडिओ ना माझे थोडे लेट येत असतील कारण व्हिडिओ एडिट करायला टाईम लागतोय. तर आता माझ्या शुभेच्छा तुमच्यापर्यंत कधी पोहोचतायत काय माहीत, पण चला उशिरा का उशिरा का होईना पण मी तुम्हाला शुभेच्छा देते आणि तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचतील. मी प्रयत्न करीन लवकरात लवकर व्हिडिओ अपलोड करायचा. चला आता लागते कामाला. आणि माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझं आजचं रुटीन कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडलं तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.
अम्मा, हे बघ ना, सगळे फुलं मी केलं.
ओके बाय, जय महाराष्ट्र. हां मस्त.